पंढरपूर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस किंवा अठ्ठावीस फेब्रुवारीला शासन आपल्या दारी उपक्रम होणार आहे. हा कार्यक्रम वाखरी येथे घ्यावा की पासष्ट एकर जागेत घ्यावा या संदर्भातील अहवाल सादर करण्याची सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, अभियंता, पंढरपूर तहसीलदारांना केली आहे. या कार्यक्रमासाठी चाळीस ते पन्नास हजार लाभार्थी उपस्थित राहण्याचे नियोजन प्रशासनाने केले आहे. त्या दृष्टीने वाखरी किंवा पासष्ट एकर जागेत वाहनांची पार्किंग व्यवस्था या अनुषंगाने माहिती प्रशासनाला त्वरित सादर करण्याची सूचना केली आहे. या उपक्रमाच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात बैठक झाली. त्यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सूचना केल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.